महाराष्ट्रात सध्या बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण मोठ्या प्रमाणात गाजतंय. विरोधक असो की सत्ताधारी, दोन्ही बाजूचे नेते संतोष देशमुखांना न्याय मिळावा यासाठी प्रयत्न करताना दिसतात. तसंच विविध शहरांमध्ये संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशी व्हावी यासाठी मोर्चे देखील काढण्यात येत आहे. त्यातून सरकारवर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला जातोय. मात्र दुसऱ्या बाजूने जर विचार केला तर संतोष देशमुख हत्या प्रकरणाचं राजकारण केलं जात आहे का, असा प्रश्न समोर येतोय. आणि या प्रश्नाचं उत्तर पाहायला गेलं तर हो म्हणता येईल. आणि या राजकारणाचा सर्वात मोठा फायदा हा कुठेतरी भाजपलाच होतोय. पण तो कसा? संतोष देशमुखांच्या हत्येमागून भाजप कसं राजकारण खेळतंय? चला तर मग जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Sattawari. गेल्या वर्षभरापासून बीड जिल्ह्यात मराठा विरुद्ध वंजारी हा वाद मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतोय. त्यातूनच पंकजा मुंडेंचा लोकसभा निवडणुकीत पराभव देखील झाला होता. त्यानंतर तर या वादानं आपलं टोक गाठलं. त्यात झालं असं की मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुखांची हत्या झाली. संतोष देशमुख हे मराठा समाजाचे, तर त्यांची हत्या करणारे वंजारी समाजातील होते. त्यानंतर मग ह्या हत्येला जातीय वळण लागलं. आष्टीचे आमदार सुरेश धसांनी संतोष देशमुखांना न्याय मिळवून देण्यासाठी रान पेटवले. यातून राजकारण होतंय हे आपल्याला नाकारता येणार नाही आणि यातून फायदा भाजप घेतोय हे देखील नाकारून चालणार नाही. आता भाजपच्या या राजकारणाचा त्यांना होणारा फायदा आपण तीन खेळातून समजून घेऊया. पहिली राजकीय खेळी म्हणजे बीड जिल्ह्यातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संपवणं. बीड जिल्ह्यात पूर्वीपासूनच शरद पवारांना मानणारा वर्ग राहिलाय हे कोणीही नाकारून चालणार नाही. शरद पवारांनी समाजवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली होती, त्यावेळी देखील त्यांच्या संघटनेला बीड जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत होता. ते जाऊ द्या, दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीचंच बघा ना, बीड जिल्ह्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला चार आमदार दिले होते. क्रमवार ज्यांची जर नावं सांगितली तर परळीतून धनंजय मुंडे, आष्टीतून बाबासाहेब आजबे, माजलगावातून प्रकाश सोळंके आणि बीड शहरातून संदीप क्षीरसागर. सध्या राष्ट्रवादीच्या दोन शकला झाल्यात, मात्र बीड जिल्ह्यानं यंदा देखील दोन्ही राष्ट्रवादी मिळून चार आमदार निवडून दिले आहेत. यामधून एक गोष्ट स्पष्ट होते की बीड जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मानणारा मोठा वर्ग आहे. आता हा वर्ग जर आपल्याकडे खेचायचा असेल तर भाजपला म्हणजेच देवेंद्र फडणवीस यांना काहीतरी खेळी करावीच लागेल. त्यासाठी बीड जिल्ह्यात एक मास लीडर तयार करणं भाजपला गरजेचं ठरतं आणि ती संधी भाजपला सुरेश धस यांच्या माध्यमातून मिळते. धसांनी ज्या प्रकारे संतोष देशमुख हत्या प्रकरण लावून धरलंय त्यातून सुरेश धस यांना जिल्हाभरातून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय. सुरेश धस बीड जिल्ह्यातल्या ज्या गावात जातील त्या त्या गावात लोकांचे लोंढेच लोंढे त्यांच्या पाठीमागे दिसतात.
त्यातून सुरेश धस एक मास लीडर म्हणून समोर आले. आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत देवेंद्र फडणवीस धसांच्या या मास लीडर इमेजचा फायदा घेऊन त्यांना बीड जिल्ह्याचा नेता बनवतील. बीड जिल्ह्यात आपले आमदार निवडून आणायची जबाबदारी त्यांच्यावर ठेवतील आणि त्यातून भाजपला फायदा होईल असं दिसतंय. दुसरी खेळी मुंडे घराण्याचा बीड जिल्ह्यातील होल्ड संपवणं. आता बीड जिल्हा म्हटलं की पूर्वीपासून एक नाव समोर येतं, ते म्हणजे मुंडे घराणं. पूर्वीच्या काळी गोपीनाथ मुंडे, त्यानंतर पंकजा मुंडे आणि सध्याचं पाहायला गेलं तर धनंजय मुंडे असा मुंडे घराण्याचा होल्ड बीड जिल्ह्यावर राहिला. त्या पाठीमागे सर्वात मोठं कारण जर पाहायला गेलं तर ते म्हणजे की मुंडे घराण्याला पूर्वीपासूनच बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात जन आशीर्वाद मिळत राहिलेला आहे. गेल्या वर्षभराची स्थिती सोडली तर सर्वच जाती धर्मातून मुंडे घराण्याला मतदान झाल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यामुळं असं म्हणता येईल की मुंडे घराण्यात मास लीडर आहे. आता जर मुंडे घराण्याला कुठेतरी टेकओव्हर करायचं असेल तर तसाच एक मास लीडर चेहरा बीड जिल्ह्यात तयार करणं हे गरजेचं ठरतं. त्यात महत्त्वाचं म्हणजे की बीड जिल्ह्यात वर्षभरापासून मराठा विरुद्ध वंजारी हा वाद सुरू आहे. वंजारी समाज हा एक साईडला तर मराठा समाज हा एका साईडला, अशी काहीतरी परिस्थिती बीड जिल्ह्यात पाहायला मिळते. वंजारी समाज हा मुंडे घराण्याच्या विरोधात जाणार नाही हे तर निश्चित आहे. मग उरला मराठा समाज. मराठा समाजात नेतृत्व तयार करायचं तर भाजपला म्हणजेच देवेंद्र फडणवीस यांना सगळ्यात सोपा चेहरा दिसतोय तो म्हणजे सुरेश धस. सुरेश धस हे देवेंद्र फडणवीसांचे निकटवर्ती आहे आणि एक मराठा चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यामुळे त्यांना मुंडे घराण्याच्या विरोधात मराठा समाजातील एक मास लीडर म्हणून बीड जिल्ह्यात प्रस्थापित करायचं डाव कदाचित भाजपचा म्हणजेच देवेंद्र फडणवीसांचा असू शकतो. तिसरा डाव म्हणजे मराठा समाज आपल्याकडे आकर्षित करण्याचा. मराठा समाज हा पूर्वीपासूनच काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मूळ मतदार राहिलाय हे आपल्याला विसरून चालणार नाही. आता तोच मराठा समाज आपल्याकडे कसा वळवायचा हा मोठा प्रश्न बराच काळ देवेंद्र फडणवीसांसमोर होता. त्यामध्ये भर पडली ती मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची. मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलनाच्या माध्यमातून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या अशी मागणी गेल्या महायुती सरकारकडे लावून धरली होती. तसंच त्यांनी देवेंद्र फडणवीसांवर मोठ्या प्रमाणात टीका देखील केली होती. तसंच त्यांनी देवेंद्र फडणवीसांवर विविध आरोप करत जवळपास संपूर्ण मराठा समाज हा देवेंद्र फडणवीस आणि भाजपच्या विरोधात नेण्याची किमया केली होती, ज्यामुळे लोकसभेत भाजपला आणि महायुतीला मोठा फटका देखील बसला होता. आता तोच मराठा समाज आपल्याकडे ओढण्यासाठी काहीतरी खेळी खेळणं फडणवीसांना गरजेचं आहे आणि ती संधी त्यांना मिळाली ते म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणातून. देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती आमदार सुरेश धस यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरण लावून धरत स्वतःला एक मराठा चेहरा म्हणून प्रस्थापित करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आणि त्यात ते बऱ्यापैकी यशस्वी देखील झालेत. मराठा समाजात त्यांना मानणारा मोठा वर्ग तयार झालाय. आता त्यांच्या माध्यमातून फडणवीस हे मराठा समाज आपल्याकडे ओढवण्याचा प्रयत्न करतील, त्याचा फायदा हा येणाऱ्या निवडणुकीत भाजपला होताना दिसेल. तर आता यावर तुमची प्रतिक्रिया काय, तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.